मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून रविंद्र वायकर हे यावेळेस निवडून आलेले आहेत. आणि हे रविंद्र वायकर यांचा जन्म रवींद्र दत्ताराम गायकवाड वायकर रवींद्र दत्ताराम वायकर यांचा जन्म अठरा जानेवारी एकोणीसशे एकोणसाठ रोजी झाला. त्यांच्या पत्नी मनीषा वायकर या असून त्या समाजकार्य करतात. रवींद्र दत्ताराम वायकर यांचं शिक्षण B S C Patkar college Goregaon येथून मुंबई येथून एकोणीसशे ब्याऐंशीला झालं. त्यांना दीप्ती आणि प्राजक्ता या दोन मुली असून ते पत्नी मनीषा यांच्यासह सामाजिक कार्यामध्ये भाग घेत असतात. आता या झालेल्या निवडणुकीमध्ये रवींद्र दत्ताराम गायकवाड यांना र रवींद्र दत्ताराम वायकर यांना चार लाख बावन्न हजार सहाशे चव्वेचाळीस मतं मिळाली आणि उद्धव सेनेचे अमोल कीर्तीकर यांना चार लाख बावन्न हजार पाचशे शहाण्णव मतं मिळाली आणि यांचा फक्त अठ्ठेचाळीस मतांनी विजय झाला असं सांगितलं गेलेलं आहे, ते म्हणजे झालेलं आहे. तर त्यावरून मोठं वादंगही झालं होतं. तर रवींद्र दत्ताराम वायर वायकर हे सर्वसामान्य एक कॉर्पोरेटर होते मुंबईमध्ये एकोणीसशे ब्याण्णवला. त्यानंतर सत्त्याण्णवला मुंबई महापालिकेचे कॉर्पोरेटर म्हणूनच त्यांनी आपली राजकीय कार कारकीर्द सुरू केली. त्यानंतर दोन हजार दोनला प पुन्हा ते मुंबई कॉर्पोरेशनचे कॉर्पोरेटर होते आणि दोन हजार सातला परत ते आपल्या वार्डातून निवडून येऊन दोन हजार सातला परत मुंबई महापालिकेचे कॉर्पोरेटर झाले. दोन हजार सहा आणि दोन हजार दहापर्यंत सहा ते दहापर्यंत मुंबई महापालिकेच्या स्टँडिंग कमिटीचे ते चेअरमन होते. त्यानंतर दोन हजार नऊला महाराष्ट्र विधानसभेवर ते निवडून गेले. मग दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसपर्यंत ते महाराष्ट्र विधानसभेचे आणि महाराष्ट्र विधानसभेचे चोवीसपर्यंत सदस्य, त्यानंतर राज्यमंत्री हाऊसिंग, उच्च शिक्षण, पालकमंत्री, रत्नागिरीचे पालकमंत्री असे विविध त्यांनी मंत्रिपदही भूषवलेले आहेत. म्हणजे एक सर्वसामान्य कॉर्पोरेटर ते मंत्री आणि आता दोन हजार चोवीसला लोकसभेवर ते निवडून गेले. तर यामध्ये हे रवींद्र वायकर यांचा शिंदेगट शिवसेना लोकप्रतिनिधी म्हणून पस्तीस वर्ष त्यांचा कार्यरत राहण्याचा अनुभव आहे. महापालिका, विधानसभा यांचा त्यांना खूप अभि अनुभव असून त्यांना प्रचाराला जाहीर होण्यासाठी थोडा उशीर झाला आणि वेळ कमी झाला लागला. तर या यांच्या विरोधात उभे राहिलेले जे अमोल कीर्तीकर किंवा गजानन कीर्तीकर जे त्यांचे वडील होते ते माजी खासदार, तर हे वायकरांच्या प्रचारामध्ये आले. आता इथं यांनी काय केला, गजानन कीर्तिकर हे लोकसभेचे खासदार यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे सोडून शिंदे गटामध्ये आले आणि गजानन कीर्तिकर यांच्या प्रचारामध्ये ते आले आणि त्यांचा मुलगा अमोल कीर्तिकर हा उद्धव ठाकरे गटामध्ये होता. आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तळागाळामध्ये यांचा ह्या कीर्तिकरांचा खासदार असल्यामुळे खूप परिचय चांगला होता आणि त्यांना अगोदरच उमेदवारी डिक्लेअर केल्यामुळं अमोल कीर्तिकर यांना प्रचाराला खूप वेळ मिळाला. त्यामुळं कदाचित ही मोठी अटीतटीची लढाई झाली, खूप अटीतटीची, कारण फक्त अठ्ठेचाळीस मताचाच फरक पडलेला आहे. या विधानसभेमध्ये विधानसभेच्या या लोकसभेमध्ये विधानसभा साधारण जोगेश्वरी पूर्व येते, विधानसभा मतदारसंघ जोगेश्वरी पूर्व, दिंडोशी येते, गोरेगाव येतं, गोरेगाव लोक मत गोरे गोरेगाव विधानसभा मतदारसंघ, वर्सोवा विधो विधा विधानसभा मतदारसंघ, अंधेरी पूर्व विधा विधानसभा मतदारसंघ आणि अंधेरी पश्चिम म विधानसभा मतदारसंघ हे असे मतदारसंघ येतात. आता या मतदारसंघामध्ये खासदार म्हणून सदुसष्टला शांतीलाल शहा हे खासदार निवडून आले. त्यानंतर एकाहत्तरला एच आर गोखले हे खासदार म्हणून निवडून आले. सत्याहत्तर त्र्याऐंशीला राम जेठमलानी हे निवडून आले. चौऱ्याऐंशी एकोणनव्वद आणि एक्क्याण्णवला सुनील दत्त हे निवडून आले. शहाण्णव अठ्ठ्याण्णवला मधुकर सरपोतदार निवडून आले आणि नव्याण्णव दोन हजार चारला सुनील दत्त, दोन हजार नऊला प्रिया दत्त या निवडून आला निवडून आल्या. गुरुदास कामत हे दोन हजार चौदाला निवडून आले आणि दोन हजार एकोणीसला गजानन कीर्तिकर हे या निवडून आले आणि तोच मान आता या रवींद्र वायकर यांना मिळालेला आहे खासदार होण्याचे या मतदारसंघातून, कारण हा मतदारसंघावर सिने तारकांचं वर्चस्व आहे. येथून प्रिया दत्त निवडून आल्यात, सुनील दत्त कायम निवडून येत होते. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून जे सिने तारका ता तारे बंगले वगैरे या भागामध्ये त्या लोकांचे खूप आहेत, कारण इथे गोल गोरेगाव शि फिल्म सिटी आहे, त्यामुळं सं संपूर्ण फिल्म सिटीचं राजकारण येथे आहेच. त्यानंतर नटनट्याचे बंगले येथे आहेत या अंधेरी अंधेरीमध्ये. तसं वर्सोव्याला पण म मोठा समुद्रकिनारा आहे, तसंच वर्सोवा किल्लाही या भागामध्ये आहे. त्यामुळं या मतदारसंघाचं खूप मोठं महत्त्व आहे. यामध्ये हिंदू ऐंशी टक्के या मतदारसंघामध्ये, पंधरा दहा पंधरा वीस टक्के मुसलमान, शीख, ईसाई, ख्रिश्चन आणि बौद्ध वगैरे हे इतर मतदारसंघ पाच दहा टक्के. तर या मतदारसंघाला मुंबईचं फुशी फुफ्फुसही म्हणलं जातं, कारण जवळ जवळजवळ अठराशे अठराशे एकराचं जे जंगल आहे ते या मतदारसंघामध्ये आहे. आणि या मतदारसंघामध्ये जे महत्त्वाचे जे प्रश्न होते ते या यामधूनच सर्वात महत्त्वाचं की हे जे झालं असलं तरी या मतदारसंघामध्ये शहराचे जे प्रश्न असतात, पाणीपुरवठा, रस्ते किंवा एक झोपडपट्टीचा प्रश्न आहे किंवा पर्यटकाचा प्रश्न आहे, त्यानंतर गटाराचा प्रश्न आहे, असा विविध प्र प्रकारचा जो प्रश्न आहे, तर हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी या भागामध्ये खासदारांना खूप काम करावं लागणार आहे. कारण येथे रस्ते, पाणीपुरवठा, वैयक्तिक लाभाच्या योजना हे काम करण्यासाठी महापालिकेचा जो अनुभव आहे परंतु निधी नाही, महापालिकेचे कामं करण्याची जी पद्धत आहे परंतु निधी नाही, अशा वेळेस हे जे आपले उमेदवार यावेळेस निवडून गेलेले आहेत ते यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं काम करून निधी आणून करतील असा एक भाग आपणास म्हणजे अधोरेखित करावे लागेल. कारण यांनी लोकप्रतिनिधी म्हणून पस्तीस वर्ष जे मुंबई महापालिकेत काम केलेलं आहे त्यामुळं त्यांना पूर्ण मुंबई याची मा माहिती आहे. आणि या मतदारसंघामध्ये काय काय प्रश्न आहेत, कशा कशा पद्धतीचे प्रश्न आहेत, गटाराचे प्रश्न आहेत, त्यानंतर गर्दीचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, वाहतुकीचे प्रश्न आहे, लोकलचे प्रश्न आहेत, लोकांना वाहतुकीचा जो म्हणतो त्या वाहतुकीच्या सर्व प्रकार, मग त्याच्यामध्ये टॅक्सी, बेस्ट किंवा लोकल लोकल येते आणि इतर विविध प्रकारचा मेट्रो वगैरे हे प्रश्न सोडवण्यासाठी देखील त्यांना तत्पर राहावं लागेल. कारण या मतदारसंघामध्ये एक अजूनही खूप विकास कामं करायची आहेत आणि ती राहिलेली आहे. वर्सोवा किल्ल्याची एक पर्यटक म्हणून दुरुस्ती करण्यासाठी देखील हा मग एक महत्त्वाचा प्रश्न यांना सोडावा लागणार आहे. त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना असतात त्या योजना सोडवण्यासाठी देखील यांना खूप चांगल्या पद्धतीचं काम करावं लागणार आहे. कारण येथे संजय गांधी निराधार अनुदान योजना, मी परत एकदा सांगतो, संजय गांधी निराधार, विधवा योजना किंवा वृद्धापकाळ जे पेन्शन योजना वगैरे अशा लोकांना घरकुल देण्याची योजना, लोकांचं पुनर्वसन किंवा जीव जीवनमान राहणीमान उंचवण्यासाठी किंवा त्यांना जगण्यासाठीच्या ज्या योजना आहेत त्या योजना चांगल्या प पद्धतीने राबवण्यासाठी येथे चांगल्या पद्धतीचं काम करणं अत्यंत आवश्यक आहे आणि ते हे रविंद्र वायकर करतील अशी अपेक्षा आहे. कारण मध्यंतरी एक एक धुराळाही उठवला होता या अठ्ठेचाळीसच्या मतदारसंघा अठ्ठेचाळीस मतांनी विज विजय झाल्याबद्दल त्यांच्या विरुद्ध की यांना परत मतमोजणी करा, परत काय दोन लोकांचे मोबाईलच एकंदरीत दृष्टिकोनातून ते तपासा, परत यांना खासदारकीची शपथच घेऊ देऊ नका वगैरे अनेक पद्धतीचे आरोप किंवा गदारोळ त्यांच्या विरु विरुद्ध करण्यात आले. परंतु तसं काही घडत नसतं. लोकशाहीमध्ये एक मताने जरी निवडून आला तरी तो माणूस एक निवडला जातो आणि दोघांना समान प मतं जर पडली तर चिठ्ठी टाकून मतं चिठ्ठी टाकून उमेदवार ठरवतात. हाही प्रश्न होतो. जसं एखाद्या खेळामध्ये तशा पद्धतीचं होतं, तशाच खेळामध्ये एक शेवटच्या फेऱ्यामध्ये दोघांना समान समान दोघांचे गोल झाले तर शेवटी एक परत थोडा वेळ देतात, परत गोल करतात, परत म्हणजे अशा पद्धतीचा तो भाग असतो. त्यामुळं ते निवडून आले आणि ते आता या आपल्या मतदारसंघामध्ये एक चांगल्या पद्धतीचं काम करून आपलं वर्चस्व मिळवतील अशी एक आपण आशा त्यांच्या संदर्भामध्ये धरू. कारण लोकांचे प्रश्न अडीअडचणी सोडवण्यासाठी ते कायम कायमस्वरूपी अग्रेसर राहतील आणि विविध प्रकारचे प्रश्न सोडवतील अशी आशा आहे. आमचं हे channel A T M news world याला सबस्क्राईब करा आणि या चॅनलला जास्तीत जास्त प्रकारे सबस्क्राईब करून शेअर करा, असं एक आपणाशी तळमळीची एक तळमळीने सांगणं आहे. कारण हा जो चॅनल आहे हा जर समजा आपण चांगल्या पद्धतीने जर शेअर केला आणि व्यवस्थितपणे या चॅनलचं एक सर्वसामान्य लोक खूप एक बघत असतात. हा चॅनल सर्व लोक, लाखो लोक बघत असतात आणि हे एक आपलं हा जो चॅनल आहे A T M new world हा चॅनल खूप लोक बघत असतात. हे जरी सत्य असलं तरी या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपणास आपले प्रश्न, लोकांच्या समस्या आणि व विविध प्रकारचं खासदारांशी संपर्क अशा पद्धतीचं ज्ञान खासदारांनाही देत असतो, जे की या या समस्या सोडवणं अत्यावश्यक आहे आणि त्या समस्या सोडवण्यासाठी तुम्ही तत्पर राहिलं पाहिजे हेच होतो. यूट्यूब यूट्यूबच्या माध्यमातून हे लोकांचं जे प्रश्न सोडवण्याचं जे काम आहे ते आम्ही विविध प्रकारे करत असतो आणि म्हणून आपण या चॅनलला जास्तीत जास्त प्रमाणे एक सहकार्य करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सहकार्य म्हणण्याऐवजी स सबस्क्राईब करा आणि हा चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोच पोहोचतो आहे तर सबस्क्राईब करून हा अधिकाधिक लोकांपर्यंत कसा पोहोचेल यासाठी प्रयत्न करत जा आणि हा चॅनल अत्यंत महत्त्वाचा आहे. सबस्क्राईब करा आणि शेअर करा.